कोण म्हणतं मी काळा आहे, कोण म्हणतं मी सावळा आहे, मी म्हणतो मित्रांनो, मी थोडासा निराळा आहे, मी थोडासा निराळा आहे. कोण म्हणतं मी खोटा आहे, कारण मुंबईला जा मुंबईकर बोलतात की मुंबईकर जे गावावर जातात आणि ते मुंबईकर त्यांना बोलतात की खोटा आहे, तर असेच एक काहीतरी छोटा कडवा आहे त्यामध्ये. कोण म्हणतं मी खोटा आहे, कोण म्हणते मी खरा खरा आहे, कोण म्हणते मी खोटा आहे, कोण म्हणते मी खरा आहे, मी म्हणतो मित्रांनो, मी थोडासा नटखट आणि खट्याळ आहे, रंग माझा वेगळा आहे. एक लास्ट कडवं. कोण म्हणतं मी शत्रू आहे, कोण म्हणतं मी शत्रू आहे, कोण म्हणतं मी मित्र आहे, कोण म्हणतं मी शत्रू आहे, कोण म्हणतं मी मित्र आहे, मी म्हणतो मित्रांनो, मी एक प्रेमाचं सूत्र आहे, मी एक प्रेमाचा सूत्र आहे, मी एक प्रेमाचा सूत्र आहे, म्हणून रंग माझा वेगळा आहे. धन्यवाद.
खास कवितेच्या प्रेमापोटी मुंबईहून आले आणि त्यांची पहिलीच ओळ होती की कोण म्हणतं मी काळा आहे, पण काळ्याला कमी लेखायचं नाही. माझं एक कवी मन म्हणतं की काले तिल से बढ़ जाती है शान गोरे गाल की, काले तिल से बढ़ जाती है शान गोरे गाल की, काली कसौटी ही परख करती असली माल की. काला काला मत कहो, काले में जिंदगानी है, और जब तक तुम्हारे बाल है काले तब तक तुम्हारी जवानी है.
क्या बात है, क्या बात.